महेशअण्णा कोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी 1 वाजता विमान एअर ॲम्ब्युलन्स निघालेलं आहे. 5:30 वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल.
माजी महापौर महेश अण्णा कोठे यांचे पार्थिव घेऊन एअर अँब्युलन्सने लखनौ विमानतळावरून दुपारी 1 वाजता टेक ऑफ केले आहे. साधारण 3 वाजता सोलापूर विमानतळावर एअर अँब्युलन्स पोहोचेल. त्यानंतर जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेच्या प्रांगणात नागरिकांना अंत्यदर्शन घेण्यासाठी पार्थिव ठेवण्यात येईल. त्यानंतर मुरारजी पेठ येथील राधाश्री निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात येईल. संध्याकाळी 5:30 वाजता निवासस्थानापासून अंत्ययात्रा निघेल. जुना पुना नाका येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार केले जातील, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
महेशअण्णा कोठे यांचं पार्थिव लखनौ विमानतळावरून आज दुपारी 1 वाजता विमान एअर ॲम्ब्युलन्स निघालेलं आहे. साधारणतः दुपारी 3 वाजेपर्यंत एअर ॲम्ब्युलन्स सोलापूर विमानतळावरती येईल. त्यानंतरनं त्यांचं पार्थिव विडी घरकुल येथील नागरिकांना दर्शनासाठी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात ठेवण्यात येईल व अर्धा एका तासानंतरनं मोरारजी पेठेतील राधाश्री निवासस्थानी पार्थिव घेऊन आल्यानंतरनं 5:30 वाजता इथून अंत्ययात्रेला सुरुवात होईल. जुना पुणा नाका स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील. इथं राधाश्री निवासस्थानाला आल्यानंतरनं जुनी मिल चाळीतनं सरस्वती चौकातून पुणे नाक्याला हे अंत्ययात्रा होईल.